खूप दिवस हा विषय सुरू होता. खरं तर मागच्या वेळेलाच तीन चार महिन्यापूर्वी जेव्हा सोलापूरचा प्रवास होता त्यावेळी मी सांगितलं होतं की सोलापूरला लवकरच विमानसेवा सुरू होतीये. देशामध्ये माननीय प्रधानमंत्र्यांनी मागच्या दहा वर्षात जो या विमान क्षेत्रामध्ये जी क्रांती त्यांच्या नेतृत्वाखाली घडली, खूप मोठं काम उभं राहिलं. देशामध्ये मागच्या सत्तर वर्षात दोन हजार चौदा पूर्वी केवळ चौऱ्याहत्तर विमानतळ होते आणि आज आपण जर पाहिलं तर एकशे एकसष्ट विमानतळ देशामध्ये आज कार्यान्वित झाले. त्यातलंच एक विमानतळ होतं सोलापूरचं आणि उडान योजनेच्या माध्यमातून आज आर सी एस उडानमध्ये सोलापूरच्या विमानतळाचं त्यावेळेला बांधकाम झालं आणि त्यानंतर काही काळ प्रतीक्षा सोलापूरकरांना करावी लागली की विमानसेवेसाठी. पण आज प्रत्यक्षामध्ये Solapur आणि गोवा ही विमानसेवा सुरू झाली. पुढच्या काही दिवसामध्ये एक ते दोन, दीड ते दोन महिन्याच्या काळामध्ये मुंबईची विमानसेवा सोलापूरवरून सुरू होतीये. आणि त्यानंतर उडान योजनेच्या माध्यमातून पुढच्या काळामध्ये भविष्यामध्ये या विमानतळाच्या सुद्धा बाकी काही फॅसिलिटीज आहेत त्या कंप्लीट केल्या पाहिजेत. आज त्याच्यामध्ये नाईट लँडिंगचा विषय असेल, त्याच्यामध्ये पुढे भविष्यात एक्सपान्शनचा विषय असेल, या सगळ्या गोष्टीचा विचार करून पुढच्या काळामध्ये उडान योजनेच्या माध्यमातून हैदराबाद असेल, तिरुपती असेल, या ठिकाणची विमानसेवा सुरू करण्याचा आमचा विचार नक्की आहे. आणि त्यामुळे बरेच दिवस प्रतीक्षेत असलेले सोलापूरची विमानसेवा सुरू झाली. Solapur या देशातल्या विमान क्षेत्राशी जोडलं गेलं. आज विठ्ठलाचं, पांडुरंगाचं पंढरपूर, आज तुळजाभवानी मातेचं तुळजापूर, आज सिद्धेश्वर स्वामीचं आज इथं मोठं स्थान आहे, आज त्याच्यानंतर अक्कलकोट स्वामी, अशा या सगळ्या विषयाशिवाय Solapur ही एक, मी म्हणतो की निश्चितपणे ही श्रद्धास्थानं तर आहेतच, पण पुढच्या काळामध्ये पर्यटन असेल, व्यापार असेल, उद्योग असेल, शेती व्यवसाय असेल, या सगळ्याला चालना निश्चितपणे या विमानसेवेने मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि चांगला एक प्रयोग या ठिकाणी आज निश्चितपणे झाला. माननीय मुख्यमंत्री यांचे विशेष आभार मानले पाहिजेत की Solapur ते मुंबई ही विमानसेवा सुरू करण्यासाठी राज्याच्या माध्यमातून व्हीजीएफ देण्यात आलं. कारण शेवटी कुठलीही विमानसेवा सुरू करायची तर ती टिकवायला टिकवायची असेल तर ती शेवटी फायनान्शियली वायबल झाली पाहिजे, कमर्शियली वायबल झाली पाहिजे आणि ती Solapur मुंबई होत नव्हती. पण म्हणून राज्य सरकारने याच्यात पुढाकार घेतला. देवेंद्रजींनी व्हीजीएफ देण्याचं तात्काळ मान्य केलं आणि ती सुद्धा सेवा दोन महिन्याच्या आतमध्ये सुरू होईल. त्यामुळे सोलापूरकरांसाठी आजचा दिवस हा खूप महत्त्वाचा आहे.
Spenka premium water with added mineral quality and experts in water manufacturing. Available in one litre, five hundred milliliters and two hundred milliliters. Contact seven three eight five four six double zero three nine. Office six Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur.